प्रगती तर खूप झाली रे बाबा. जिकडे म्हणलं तिकडे चारचाकी कार, गाड्या, पोल्युशन, रस्ते बराबर नाही, नाल्या बरोबर नाही, इलेक्ट्रिक बरोबर, एवढी प्रगती बी झाली आहे ना. विमानावर गेला माणूस, ग्रहावर गेला, एवढी प्रगती. अजून कोणची प्रगती करायची आहे बाबा? आता थोडं पुराण्या काळातले काही ठेवा विषय. नैसर्गिक आपत्ती आहे, आपत्तीनं कोणी टक्का घेऊ शकत नाही. प्रगती खूप झाली आहे. रस्ते आहे, गाडी आहे, व्ही I P राहणं आहे, विमान आहे. त्याला पाच मिनटात सगळं, पाच मिनटात book, cab book, Ola book. तुम्ही दिल्लीतही जाऊ शकता, अमेरिकेतही जाऊ शकता. अजून कोणची प्रगती पाहिजे? पृथ्वीच्या बाहेर जाऊन चंद्रावर गेले आहे, मार्सवर गेले आहे. अजून कोणची प्रगती पाहिजे? आहे ते त्या वस्तूला तर दुरुस्त करा. अन्न हे परब्रह्म आहे, हे सगळ्यात जास्त उत्तम आहे. माणसाची लोकसंख्या तर ही वाढतच राहणार, घटणार वाढणार आहे. भुक्यासाठी सगळे धावणार आहे. एक एवढंसं अन्न राहणार आहे आणि भिडणार एवढेच आहे. त्याच्यात मांसाहारच करते, अन्न नाही भेटत म्हणून सुरूच आहे. प्रगती झाली, अजून कोणची प्रगती पाहिजे? माणूस माणसालाच मारत आहे, अजून कोणची प्रगती पाहिजे? वोटिंगसाठी दारू पी दारू पिऊन वोट घेतात, अजून कोणची प्रगती पाहिजे? अजून कोणची प्रगती? एवढे वाईन बार ओपन करतात, अजून कोणची प्रगती पाहिजे? ड्रग्स विकत आहे, अजून कोणची प्रगती पाहिजे? शिक्षणाची शाळा, समजदारीपणा हे नष्ट होत आहे, अजून कोणती प्रगती पाहिजे? प्रगती जिकडे म्हणलं तिकडे can, electronic server आले सगळं, अजून कोणची प्रगती पाहिजे? थोडे पुराणी स्थिती बी सगळा मेहनत मेहनत झाली नाही आता. आता सगळं ॲटोमॅटिकली होत आहे. हे प्रगती झाली. पण शरीराची प्रगती होते का? शरीराची दुर्गती होते. काम नाही, धंदा नाही, मनुष्य मग मरत राहतो, मला काम नाही, मला काम नाही. ही प्रगती झाली आहे. पण काम तर सगळीकडेच आहे. <clears throat> बोलणं तर पक्ष अपक्ष दोन्ही बोलते माणूस. चल चल, ही प्रगती झाली आहे. अजून कोणची प्रगती पाहिजे? झाला चुप, दिमाग खराब. प्रगती, आकाशातला प्रकाश किरणाची प्रकाश किरण येतो, हीच प्रगती भरपूर आहे. अजून कोणची प्रगती पाहिजे? माणसाला प्रकाश मिळाला नाही तर थंड थंड वाटलं तर प्रकाश घेईन तर व्हिटॅमिन डी, तर मग प्रगती होईल. अजून कोणती प्रगती पाहिजे? गाड्या आहे, विजेत आहे, प्रगती तर खूप सारी प्रगती आहे. प्रगती, रस्ते नाले कधी बनते कधी नाही, ते ते तर चालू राहणार. अजून निवडणूक ना, अजून बनवा, अजून तोडा, अजून बनवा, अजून तोडा. हे मरतवरी हे त्याच्या एक्सपायर डेट झालं तेवढं. जुनं काही राहू द्यान का नाही? जुनी मेहनत काही होतच नाही, जुनं काही राहू द्यान का? प्रगती म्हणतात, प्रगती.
ॲटो आला, इलेक्ट्रिक आहे. छोट्या छोट्या वस्तून आपण प्रगती केली आहे. छोटे बोट, छोट्या गाड्या. माणसं कोणत्याही बिझनेस करतात, उलटा राव, सीधा राव, <laughs> चांगला राव, वाईट राव, फक्त पैसा. माणुसकी तर थारावर लागलीच आहे. माणुसकीसाठी काही करतो माणूस. <clears throat> अजून कोणची प्रगती पाहिजे? प्रगती तर इतकी झाली आहे. आज ज्याच्यामुळं त्याच्यावर गाड्या आहे, घोड्या आहे, झाले. लवकरात लवकर बुक केली का पाच मिनटात वस्तू घरी पोचते. अजून कोणची प्रगती पाहिजे? जे ज्याच्या पद्धतीने मेहनत करतात, कमवतात, कमवून खातात, जगतात, बस. अजून कोणची प्रगती पाहिजे? एवढी तर प्रगती झाली आहे. <clears throat> पण पुराणी हिस्ट्रीनं ह्या जगातनं शेत्या सोडून हे काय आता प्लॉट, घर, रस्ते हे नवीन करत चालले उक्र उपक्रम एवढे इलेक्ट्रॉनिक निर्माण करत आहे. प्रगती खूप झाली आहे, पण पुराणी स्थितीमध्ये एवढे व्हायरस नव्हते. पुराण्या काळामध्ये अन्न शुद्ध होतं, पण आता हायजेनिक नाही बनवत, युरिया बनवते, युरिया टाईप. ना त्याच्यात शेणखत लागत नाही काही, पण काढतो राहतोस, खतम होण्याचा, चालू होण्याचा काढतो, चाला राहणार आहे. हा काळात ना प्रगती झाली आहे खूप. <clears throat> आता म्हणाल जाव, इलेक्ट्रिक आहे, फॅन आहे, सौर ऊर्जा आहे, एवढी प्रगती झाली आहे. पण काही वस्तू जर घेतो म्हणलं ना, माणसाले गहाण ठेवून, कर्ज घेऊन आपल्याला घेऊन करावं लागते. सगळ्याच्या परिस्थिती सारख्याच नाही, पण ज्याची हिंमत आहे तो रिक्स घेऊन करून दाखवू शकतो. पण ज्याच्यामध्ये रिक्स नाही तो डुबल्या जाईल, नाही तर जितल्या जाईल. असं आहे. हे प्रगती झालीच आहे. अजून कोणची प्रगती पाहिजे? <clears throat> विजयी करा, सगळ्याला विजय करा. माणूस तो म्हणतो मी जातो, तो म्हणतो मी जातो पुढं. सगळेच जाणार आहे, एक दिवस सगळेच जाणार. सगळे सोडून जाते, प्रत्येकाची पाळी येत राहते. एक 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 प्रगती झालीच आहे ना. खालीच्या जमिनी म्हणून आपण पृथ्वीची कोळसा काढून सगळी पृथ्वीची पोखरण करत आहोत, ही प्रगती झाली आहे ना. अरे उत्पन्नाची पीक निघत नाही, कोळसा खोदू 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 पृथ्वीला पुरा नष्ट करत चाललो. लेवल ठेवा ना आता. आता कशाला अजून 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 खतम करत चालले पृथ्वी.
लाकडी कोळसा राहते, झाडं कापा लागते, हे ठीक आहे, लावायला लागते. पण झाडं कापल्याने पाच मिनटात आपण कापू शकतो, पण लावायला गेलं तर किती कष्ट करावं लागते. पावसापासून सुरक्षा ठेवा, उन्हापासून सुरक्षा ठेवा, हिवाळ्यापासून थंडीपासून सुरक्षित ठेवा, खतपाणी योग्य घाला, मेहनत किती करा लागन त्याला. सगळं खतपाणी घालून मग त्याची फळं, मग जनावरापासून, मन मनुष्यापासून, मग वस्तूपासून पासून सुरक्षित. जे प्रकृतीच्या काय याच्यात जो टिकला आहे तो टिकत जाईल, जो नाही टिकत आहे तर जो मजबूत सो शो जो मजबूत ठोकरं खाऊन मजबूत होऊन खडा राहतो तो होणं म्हणजे इतकं आसानी नाही होत, इतकं सोपं नाही होत. खूप मेहनत घेऊन मोठं होत जातो. इतकी इतकी प्रगती झाली आहे, पण प्रगतीच्या काळात ना माणूस खूप खालच्या लेवलमध्ये झाला आहे. वोटासाठी ना का कामासाठी खाली झुकतो. मला एवढं मत मिळालं पाहिजे, मग तेवढं मत मिळालं पाहिजे. हे चालूच राहणार आहे. हे काय खतम होते का? प्रगती प्रगती खूप झाली आहे. प्रगती अजून कोणची प्रगती पाहिजे? माणूस ध्यान करून एकदम हवेत तरंगतो, अजून कोणची प्रगती पाहिजे? आता एवढंच का मेलेल्या माणसाला जिवंत नाही होऊ शकत, हे प्रगती नाही, हे दुर्गती आहे. <clears throat> प्रगती चांगल्या तऱ्हेने होत आहे. देश खूप समोर गेला आहे, ॲडव्हान्स झाला आहे, पण काही पुराण्या स्थिती राहिल्या पाहिजे. बिल्डिंगावर बिल्डिंगा बांधत चालू आहे. पैसाच पाहिजे म्हणते आजकाल. सगळ्या गोष्टीला पैसा, पैसा महत्त्वाचा. छोटंसं जरी काम करायचं असेल, पेपर जरी वाटायचं असेल तरी पैसा लागतो. धंदाही जरी ओपन करायचं, इंटरेस्ट घ्यायला लागते, पैसा लावाच लागते. पैसा पैसा ही चीज महत्त्वाची आहे आणि हानिकारक बी आहे. पैशानं माणूस मानसिक स्थिती चांगलीही करू शकतो आणि वाईटही करू शकतो. पैसा पैसा चीज ही अशी आहे की तो विजय येतो पण दुसऱ्याला पराजित करून टाकतो, हरवून टाकतो. प्रगती झाली, अजून कोणची प्रगती? एवढे इलेक्ट्रॉनिक्स स्पेस पेन काढले आहे, एवढे इलेक्ट्रॉनिक कॅमेरे गेले आहे, छोटे छोटे मायक्रोवेव्ह काढले आहे, छोटे छोटे मायक् टेलिस्कोप, छोटे छोटे जंतू. अजून कोणची प्रगती? माणूस दहा रुपयासाठी वन वन भटकतो, वीस रुपयासाठी वन वन भटकतो, हजार रुपयासाठी वन भटकतो. पण निवडणुकीमध्ये बस पाच मिनटं बसलं तरी पैसा मिळतो.
पण मेहनतीचाही पैसा भेटतो, बेमानीचाही पैसा भेटतो. प्रगती खूप झाली आहे. वनवा पेटत आहे. पण प्रगती भी होत आहे, साथ में दुर्गती भी होत आहे. लोकसंख्या वाढत आहे, माणूस मरत आहे. देवाचे दर्शनसुद्धा साठी माणूस मार मार घुसतो, वाचते का मारतो त्याचसुद्धा विषय नाही. हां, खूप डेव्हलप झालं आहे. प्रगतीच्या मानानं पोल्युशन बी खूप झाले आहे प्लॅस्टिकचे. नॅचरल हवा कमी होतो. आता कोलची बी प्रदूषण खूप आहे. कोल, स्टील, लोखंड घुसघुसून, पण हे सगळं राहणार नाही. काळाच्या ओघात नष्ट होत जाईन, निर्जन होईल, म्हणजे नष्ट होत जाईल, येत जाईन, प्रदूषण होत जाईन. <clears throat> जेवढे निसर्गातले झाडाची हवा आहे ना, तेवढी शुद्ध बी आहे आणि तेवढी घातक बी आहे. <clears throat> खूप कंपन्या आल्या, खूप. विदर्भाची तर कोल कोल परिस्थिती अशी आहे का वरतून पडणारा पाऊससुद्धा कमी झाला आहे. पाऊस जर आला ना, पावसाळा निसर्गातून जेव्हा होऊन गेला ना, पहिल्याच्या काळात इंद्रधनुष्य निघे, आता इंद्रधनुष्य नाही निघत. पहिल्याचं थंडीचं हिवाळ्याचं एकदम दव बिंदू असे पडे, आता दोन दव बिंदू तर काय फोन बिंदू नाही पडत, निरा धोपार होते. एवढी प्रगती झाली, बेस्ट प्रगती आहे. एवढं बोलून का होते या जगात माहीत नाही. पैसा बस, माणूस आता पैशासाठीच करतो, पण पैसा भेटते का नाही या जगात. जे आपल्याला भेटायला जेवढं भेटून जाते, बाकी ते भेटन नाही भेटन वरची मर्जी असं नाही होजन. रामकृष्ण हरी.